झोपडपट्टी पुनर्वसन समितीकडून गेल्या दोन दिवसापासून आंदोलन सुरू होते. या आंदोलनाची महापालिका प्रशासनाने दखल घेत सर्वेक्षण झालेल्या सर्व झोपडपट्टी धारकांना लेआउट तयार करण्याचे काम एक महिन्यात केले जाईल असे प्रशासनाने मान्य करत उपायुक्त राहुल रोकडे आणि स्मृती पाटील यांनी तसे लेखी पत्र आंदोलकांना दिले. त्यानंतर झोपडपट्टी पुनर्वसन समितीचे दोन दिवसापासून सुरू असणारं आंदोलन मागे घेण्यात आलं. झोपडपट्टी पुनर्वसन समितीचे संस्थापक अध्यक्ष सुजित काटे, संघटन प्रमुख सूरज पवार, उपाध्यक्ष रवींद्र सदामते, गीता पवार, प्रियानंद कांबळे, श्रीराम सासणे यांच्यासहित समितीच्या सर्व सदस्यांनी यात सहभाग घेतला होता. विविध सामाजिक संघटनांनी सुद्धा या आंदोलनाला पाठिंबा देत सक्रिय सहभाग घेतला होता. यामध्ये जयश्रीताई पाटील यांच्यासहित विविध मान्यवरांनी या आंदोलनाला भेट देऊन आपला पाठिंबा जाहीर केला होता. या निर्णयानंतर आंदोलनकर्त्या सर्व झोपडपट्टी धारकांनी गुलालाची उधळण करत, फटाक्यांची आतिषबाजी करत एकच जल्लोष करीत आनंदोत्सव साजरा केला.
प्रशासनानं पत्र आता दिलेलं आहे. फक्त ह्या पत्रानुसार त्यांनी ताबडतोब सर्व झोपडपट्ट्यांचं सर्वेक्षण करून मोजमाप करून त्याचे लेआउट तयार करावेत एवढीच त्यांना विनंती आहे. कारण याच्या अगोदरही त्यांनी आपल्याला लेखी पत्र दिलेलं आहे मागील सहा महिन्यापूर्वी, पण चार झोपडपट्ट्यांच्या व्यतिरिक्त त्यांनी काम काय केलेलं नाही या पाच महिन्यामध्ये. त्यामुळे प्रशासनाकडून आम्हाला आशा आहे की इथून पुढे जे दुसऱ्यांदा तुम्ही पत्र देताय त्यामुळे जाणीवपूर्वक तुम्ही याकडे आता टाळाटाळ न करता गांभीर्यानं हा विचार तुम्ही मनामध्ये घ्या, कारण हा पूर्ण आमचा झोपडपट्टी वासियांचा भाग पूर्ण वंचित आहे ह्या सुविधांपासून आणि त्यांना हा न्याय मिळवण्याचा हा प्रश्न आहे. त्यामुळे तुम्ही गांभीर्यानं हा विषय घेऊन लवकरात लवकर याची सोडवणूक करावी एवढीच विनंती.
सर्वप्रथम सात ऑगस्टला आम्हाला महापालिकेने झोपडपट्टी लेआउट मोजमापचे ऑर्डर दिले की आम्ही स- संपूर्ण झोपडपट्टीतलं लेआउट मोजमाप सुरू करतो. त्याप्रमाणे त्यांनी बावीस तारखेला या गोष्टीची सुरुवात केली. सुरुवात करून सर्वप्रथम गोकुळनगर, भीमनगर, नवीन वसाहत, चिंतामणनगर, पत्राचाळ येथील झोपडपट्ट्यांचे, संजयनगर येथील झोपडपट्ट्याचे त्यांनी मोजमाप करण्यास सुरुवात केले. मोजमाप होऊन पाच महिने झाले तरी हा काम थोडासा थांबलेला. ते आमच्या म मनात आले की हे सरकार, हे प्रशासन असं थांबलं की असं थांबूनच जाईल. त्यासाठी आम्ही वारंवार पाठपुरावा करत आलो, पण त्यांनी दखल घेईना. त्या दखल घेईना याकरिता आम्ही प्रशासनाला अल्टिमेट दिला की तुम्ही लवकरात लवकर करा, अन्यथा आम्ही आमरण उपोषण करतो. तरी त्यांनी दखल घेईना. नाईलाज आम्हाला आज आमरण उपोषण करावं लागलं. आज दुस दुसऱ्या दिवशी आमरण आमरणच्या उपोषणाच्या दुसऱ्या दिवशी प्रशासनाला जाग आली. त्यांनी संजयनगर, भीमनगर, परत गोकुळनगर, नवीन वसाहत, स्वस्तिकाटा बॅक साईडचा हा ले लेआउट करण्याचे काम एक महिन्यात पूर्ण करतो. ते उर्वरित आम्ही मोजमाप करण्यास सुरुवात करतो असं आम्हाला लेखी लेखी ऑर्डर दिली. त्याबद्दल आम्ही प्रशासनाचे आभार मानतो. सांगली जिल्हा झोपडपट्टी पुनर्वसन समितीचा नसून संपूर्ण सांगली जिल्ह्यातील झोपडपट्टी रहिवाशांचा आहे.
समितीचं गेले दोन दिवसापासून इथे आंदोलन चालू होतं, अमरण उपोषण चालू होतं. त्यामध्ये सर संपूर्ण मला वाटते दोन तीन झोपडपट्टीतील सर्व महिलांनी, त्यांच्या बांधवांनी इथं खूप मोठा सपोर्ट आणि इथं सगळ्यांनी थांबून सहकार्य केलं होतं. त्याआधी मी त्यांचे आभार मानते. तसंच आताचे आपल्या आयुक्त उपायुक्त साहेबांनी लेखी तर दिलेलं आहे की बाबा आम्ही कामाला सुरुवात करतो एक महिन्यामध्ये, पण आता फक्त ते लेखी नसून त्यांनी कामाला सुरुवात करावी आणि पुढे जाऊन हे काम थांबलं नाही पाहिजे, नाही तर परत ह्यापेक्षा तीव्र तीव्र आंदोलन आम्ही करू शकतो, हे त्यांनी दक्षता घ्यायला हवी. आणि आमची मागणी एकच आहे की काम न थांबता काम झालं तर तुम्हाला पण चांगलं आहे, आम्हाला पण चांगलं आहे. आणि आमच्या ज्या माई माऊल्या ज्यांच्या पिढ्यानपिढी इथं झोपडपट्टीमध्ये बिना म्हणजे सातबाऱ्याचे आयुष्य काढलेत, त्यांच्या निदान पुढील पिढीसाठी तरी हा इतिहासाचा दिवस घडावा आणि आज त्यांच्या इथं उन्हात तळपत तळपलेल्या माता भगिनींना न्याय मिळावा. सूरज मामा तसंच आपले सदामते दादा, सुजित दादा, त्यांच्याबरोबर गीताताई यांनी जे आज दोन दिवस झालं अमरण उपोषण केलेलं आहे, त्यासाठी जयश्रीताई पाटील बहुउद्देशीय सेवा भाव भावी संस्थेकडून कायम सपोर्ट होता, इथून पुढेही राहील. आणि जिथं जिथं आंदोलनाची वेळ येईल त्यावेळेला तुमची बहीण तुमच्या पाठीमागं नाही तर पुढे उभी असेल, एवढी मी ग्वाही देते. जय हिंद, जय भारत.